सभापती महोदय, जालना जिल्ह्यासाठी सन बावीस तेवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टी पूर्व गारपिटीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीसाठी सानुग्रह अनुदान म्हणून पाचशे बावीस पॉईंट एकोणतीस कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले असून अंबड तालुक्यासाठी एकशे बारा पॉईंट त्रेसष्ट कोटी व घनस घनसावंगी तालुक्यासाठी अकरा पॉईंट सत्याहत्तर कोटी असे एकूण एकशे चोवीस पॉईंट चाळीस कोटी मंजूर करण्यात आले. जालना जिल्ह्यात बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस या कालावधीत अतिवृष्टी, गारपीट व अन्य नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसान भरपाईकरता वितरित करण्यात आलेल्या अनुदानात आर्थिक गैरप्रकार झाल्याच्या काही स्थानिक नागरिकांच्या तक्रारी प्राप्त झाल्या. त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी अठ्ठावीस एक पंचवीस रोजी या संदर्भामध्ये चौकशी समिती नेमली आणि सदरच्या चौकशी समितीमध्ये अंबड तालुक्यातील एकशे अडोतीस गावांपैकी एकशे एकवीस गावांमध्ये आणि घनसावंगी तालुक्यातील एकशे पंधरापैकी एकोणसाठ गावांमध्ये गैरप्रकार झाल्याचे निदर्शनास आले. जिल्हास्तरीय चौकशी समिती सदस्य यांनी सतरा चार पंचवीस रोजी सादर करण्यात आलेल्या अंतरिम अहवालामध्ये अंबड व घनसावंगी तालुक्यामध्ये तहसीलदार यांचे लॉग इन व पासवर्ड यांचा गैरवापर करून शेती नसलेले एकूण सहा हजार दोनशे एकोणसत्तर खातेदार, रक्कम तेवीस कोटी एकोणसत्तर लक्ष, दुबार खातेदार सात हजार नाही ऐका ना, अधिकची माहिती देतोय मी.
अधिकची माहिती देतात, अधिकची माहिती.
आहे मी आपल्या प्रश्नाला उत्तर देतो सर.
नाही नाही नाही, माझं लक्ष आहे उत्तराकडे, माझं लक्ष आहे, अधिकची माहिती देतोय.
क्षेत्रवाढ केलेले सहाशे एक्क्याण्णव पॉईंट सहाशे एक्क्याण्णव खातेदार एक पॉईंट सतरा कोटी, शासकीय जमिनीवर दाखवलेले खातेदार सतरा खातेदार दोन पॉईंट नव्याण्णव लक्ष असे एकूण चौदा हजार पाचशे एकोणपन्नास खातेदारांना वाढवून चौतीस पॉईंट सत्त्याण्णव कोटी इतकी अतिरिक्त मदत प्रदान करण्यात आलेली आहे. आता या संदर्भ
कारवाई काय की आपण मान्य केलेलं आहे, यामध्ये अनियमितता झालेली आहे, तर कारवाई काय केली हे सांगा.
हो मी तेच सांगतो सर. नाही, आत्तापर्यंत जिल्हा स्तर स्तरीय समितीनं ज्यांचे गंभीर दोष आढळलेत अशा तालुक्यातील या दोन्ही तालुक्यातील मिळून एकवीस तलाठी व लिपिक यांना निलंबित केले आणि संबंधित तहसीलदार व नायब तहसीलदार तसेच छत्तीस तलाठी व लिपिक यांच्या विरुद्ध विभागीय चौकशी प्रस्तावित करण्यात आलेली आहे. त्या व्यतिरिक्त ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांची सुद्धा त्या त्या विभागामार्फत चौकशी सुरू आहे आणि आता विभागीय आयुक्तांच्या मार्फत या संदर्भात चौकशी त्या ठिकाणी सुरू आहे आणि ही चौकशी या दोन तालुक्यांपुरती नाही तर संपूर्ण जालना जिल्ह्यामधल्या आठी तालुक्यांमधली आणि संभाजीनगरचे जे आठ जिल्हे आहेत या आठ जिल्ह्यांमध्ये सुद्धा चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत. या संदर्भामध्ये अतिरिक्त जिल्हाधिकारी यांना त्या समितीचं प्रमुख केलं आहे आणि अशा पद्धतीनं या आठी जिल्ह्यांमध्ये छत्रपती संभाजीनगरच्या चौकशी सुरू आहे. चौकशी आल्यानंतर यामध्ये जे दोषी आढळतील यांच्यावर निश्चितपणानं गंभीर पद्धतीची कार्यवाही ही त्या ठिकाणी करण्यात
मंत्री महोदय, याच्यामध्ये हे प्रकरण गंभीर आहे. आपणही मान्य केले, बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस मध्ये झालेला हा प्रकार आहे आणि जवळपास याच्यामध्ये सत्तावन्न आपण अधिकाऱ्यांना निलंबित देखील केलेलं आहे आणि उर्वरित लोकांना आपण त्या संदर्भामध्ये नोटीस बजावलेली आहे.
येईल.
आता खातेनिहाय चौकशी ही सहा महिन्यात करणं एक्सपेक्ट अपेक्षित होतं, तरी पण आता ह्याला जवळपास आता वर्ष दीड वर्ष होत आलंय. त्यामुळं येणाऱ्या पंधरा दिवसाच्या कालखंडामध्ये विभागीय चौकशी ही कन्क्लूड करून त्याच्यावर जे काही चौकशी अंती निष्पन्न होईल त्याच्यावरती कारवाई प्रस्तावित करा.
नाही साहेब, नाही साहेब, निश्चितपणाने.